दरम्यान पोलीस कुठल्या एका जाती धर्माचे नसतात, ते महाराष्ट्राचे संरक्षण आणि महाराष्ट्राला जपण्याचं काम करतात. काही गोष्टींची शंका असेल तर बसून सोडवल्या जातील, त्यासाठी दगड हातात घ्यायची गरज नाही असं उदय सामंतांनी म्हटलंय. तर संजय राऊतांनी या मुद्द्यावरून सरकारवर निशाणा साधलाय. नाशिकमधील दर्ग्यावर कारवाई करण्यासाठी आजचा दिवस निवडला, कारण आमच्या शिबिरावरून लक्ष हटवण्यासाठी आजच कारवाई केली असा दावा राऊतांनी केलेला आहे.
काही गोष्टी या समजून घेतल्या पाहिजे. काही गोष्टीचा राग हा पोलिसांवर काढून उपयोगाचा नाही, कारण पोलीस काही कुठच्या एका जाती धर्माचे नाहीत. त्यांनी महाराष्ट्राचं संरक्षण, महाराष्ट्राला जपण्याचं काम महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलिसनं अनेक वेळा केलेलं आहे. काही गोष्टी जर मनामध्ये शंका असेल तर बसून संवाद करून सुटू शकतात, त्याच्यासाठी दगड हातात घ्यायची काही गरज नाही.
आज या शिबिरावरचं लक्ष दुसरीकडे जावं म्हणून दर्ग्यांवरती बुलडोझर टाकायचा किंवा मशिदींवरती बुलडोझर मारायचा. कारवाई नंतर करू शकत होते ना, पण आजचा दिवस निवडला कारण आज येथे माननीय उद्धव ठाकरे येत आहेत, आदित्य ठाकरे पोहोचलेले आहेत, शिवसेनेचे नेते आले आहेत, सगळे आमचे सहकारी आलेले आहेत, त्यानंतर शिवसैनिक इकडे पोहोचत आहेत. आज महत्त्वाचं इथे एक शिबिर आणि अधिवेशन होत आहे, त्यावेळी आजचा दिवस निवडला म्हणजे तुम्ही जळताय, जळू आहात तुम्ही. 15 दिवसापासूनच आजचा मुहूर्त काढलेला आहे. मी तुम्हाला ते सांगतोय, हे भारतीय जनता पक्षाचे लोक जे असतात या बाबतीमध्ये त्यांचा कोण हात नाही धरू शकणार. हां, ते मुहूर्त आधी काढत बसतात, कधी कुठे दंगल घडवायचे, कधी कुठे काय करायचे, कधी कोणावरती कारवाई करायचे, त्याचेच मुहूर्त काढून पंचांग घेऊन लोक बसलेले असतात.